आजच्या कुठली पण गोष्ट टेक्निकल गोष्टीचा काय गोष्टीचा अभ्यास करणं अपेक्षित असतं आमची जी मागणी होती कांद्याच्या निर्यातबंदीची आणि दुधाच्या दरवाढीच्या त्या बाबतीत दुग्ध विकास मंत्र्याशी चर्चा झाली आता सध्याच्या परिस्थितीत कांद्याची निर्यातबंदी जरी उठली पण ते परमानंटली कायदा झाला पाहिजे ही आमची मागणी होती तर त्या संदर्भात त्यांनी सांगितलं की राज्य सरकारच्या माध्यमात राज्य सरकार केंद्राकडे पुटअप करते आणि केंद्राकडे पुटप करून आपण ते अंमलात आणण्याचा प्रयत्न करू असं त्यांनी आश्वासित केलं हा कांद्याच्या बाबतीतला मुद्दा दुसरा दूध बाबत मी त्यांना सांगितलं की तुम्ही जे अनुदान देता ते अनुदान देऊ नका तुम्ही दुधाला बाजारभाव वाढवून द्या हे त्यांना मी सांगितलं आमची आणि दुसरा काही मुद्दा सांगितला उत्पादन खर्च रेट जेन। आज दुदा उत्पादन खर्च आपण रेट त्या ठिकाणी केले पाहिजे कारण आज दुधाची परिस्थिती काय दुधाला उत्पादन खर्च चाळीस एक्केचाळीस रुपये लिटर दुधाला खर्च आहे उत्पादन खर्च तर त्याबाबतीत त्यांनी सांगितलं की का आपण नवीन कायदा अंमलात आणतोय तर या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आम्हाला मला एक ठराविक कालावधी पाहिजे आता त्यांनी सांगितलं की तीस रुपये आपण दुधाला रेटवर पाच रुपये अनुदान देतो मी त्यांना सांगितलं की तुम्ही चार महिन्यापूर्वी अनुदान पण दिलं पण अनुदानाची काय दुरावस्था झाली आपण पाहिलं लोकांना अनुदानच मिळालं नाही पिळवणूक झाली तर त्यांनी सांगितलं की आपण सगळे ज्या अडचणी होत्या ते सगळं शिथिल केलं ज्या आटी होत्या त्या सगळ्या शिथिल केल्या असं त्यांनी सांगितलं आता त्यांना आम्ही मुदत दिली एक पंधरा दिवसात आम्हाला त्यांनी सांगितलं की मी यामध्ये निश्चित बदल घडून देण्याचं एक आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे नाहीच झालं तर आम्ही आंदोलन तात्पुरत स्थगित केलेले आहे आम आमचं नाही समाधान झालं त्यांनी शब्द दिल्याप्रमाणे नाही पाळा आम्ही परत आमचं आंदोलन हे करणार